डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हंगामी विरोधक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा हंगामी विरोधक कोण हे वात्रटिकेच्या प्रत्येक कडव्यागणिक आपल्या लक्षात येईल अशी आशा बाळगून आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हंगामी विरोधक. सत्तेवर कधीही कुणीही असले तरी, सत्तेवर कधीही कुणीही असले तरी पाऊस त्यांचे पितळ उघडे करतो. सत्तेवर कधीही कुणीही असले तरी पाऊस त्यांचे पितळ उघडे करतो. एकमेकांची कितीही झाकली तरी पाऊस त्यांना अलगद नागडे करतो. एकमेकांची कितीही झाकली तरी पाऊस त्यांना अलगद नागडे करतो. पाऊस त्यांना अलगद नागडे करतो. पावसाळा सुरू झाला, गावागावातली, शहरा शहरातली, महानगरामधली पितळ उघडी पडायला लागली. त्यांनी केलेली कामं पावसाने खोलून दाखवली की बघा त्यांच्या काळात हे काम झालं. ते म्हणतात आमच्या नाही, त्यांच्या काळात ते काम झालं. असे सत्ताधारी आणि विरोधक त्या त्या काळातले एकमेकांवरती आरोप करतात, पण हा हंगामी विरोधक दोघांनाही सोडत नाही हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेवर कधीही कुणीही असले तरी पाऊस त्यांचे पितळ उघडे करतो. सत्तेवर कधीही कुणीही असले तरी पाऊस त्यांचे पितळ उघडे करतो. एकमेकांची कितीही झाकली तरी पाऊस त्यांना अलगद नागडे करतो. एकमेकांची कितीही झाकली तरी पाऊस त्यांना अलगद नागडे करतो. पाऊस त्यांना अलगद नागडे करतो.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, भ्रष्टाचार्यांनी ओढलेला बुरखा. भ्रष्टाचार्यांनी ओढलेला बुरखा प्रत्येक पावसाळ्यामध्ये फाटू लागतो, हे तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. म्हणून भ्रष्टाचार्यांनी ओढलेला बुरखा प्रत्येक पावसाळ्यामध्ये फाटू लागतो. पाऊस कधी मांडवली करीत नाही, पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो. पाऊस कधी मांडवली करीत नाही म्हणून पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो, म्हणून पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो. कारण काय? तो तह करीत नाही, तो मांडवली करीत नाही, आजच्या भाषेत तो मॅनेज होत नाही. म्हणून हंगामी विरोधक कोण? पाऊस. हेच सांगणार आणि त्यावरती शिक्कामोर्तब करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. भ्रष्टाचार्यांनी ओढलेला बुरखा प्रत्येक पावसाळ्यामध्ये फाटू लागतो. भ्रष्टाचार्यांनी ओढलेला बुरखा प्रत्येक पावसाळ्यामध्ये फाटू लागतो. पाऊस कधी मांडवली करीत नाही, पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो. पाऊस कधी मांडवली करीत नाही, पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो. पाऊसच खरा विरोधी पक्ष वाटू लागतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी तारक व्हावे. पावसाची भूमिका असली काय पाहिजे? प्रत्येक सत्ताधाऱ्यासाठी आणि विरोधकांसाठी त्यांनी विरोध झालं विरोधक झालेलं मान्य आहे आणि चालेल सुद्धा, पण शेतकऱ्यासाठी, बळीराजासाठी त्यानं नेमकं तारणहार झालं पाहिजे, तारक झालं पाहिजे, अशी आशा व्यक्त करणार हे तिसरं कडवं. शेतकऱ्यांसाठी त्यांनी तारक व्हावे, शेतकऱ्यांसाठी त्यांनी तारक व्हावे. पावसाला दुष्टपणा कुठे शोभतो आहे? शेतकऱ्यांसाठी त्याने तारक व्हावे, पावसाला दुष्टपणा कुठे शोभतो आहे? साऱ्या जगाचा सत्ताधारी असूनही हंगामी विरोधक म्हणून तुम्हा आम्हाला लाभतो आहे. साऱ्या जगाचा सत्ताधारी असूनही तुम्हा आम्हाला तो हंगामी विरोधक म्हणून लाभतो आहे, तो हंगामी विरोधक म्हणून लाभतो आहे. पावसाची ही साऱ्या जगाच्या सत्ताधारी असणारी गोष्ट आणि हंगामी विरोधक असणारी गोष्ट, अर्थात दोन्हीही भूमिका कशा आणि कधी असाव्यात ही अपेक्षा व्यक्त करणार आणि बळीराजाला त्रास देऊ नये, तुला तुझा दुष्टपणा शोभत नाही हे पावसाला रोखठोक सांगणार तिसरं कडवं पुन्हा एकदा.
शेतकऱ्यांसाठी त्याने तारक व्हावे, शेतकऱ्यांसाठी त्यांनी तारक व्हावे. पावसाला त्याचा दुष्टपणा कुठे शोभतो आहे? साऱ्या जगाचा सत्ताधारी असूनही हंगामी विरोधक म्हणून तुम्हा आम्हाला लाभतो आहे. साऱ्या जगाचा सत्ताधारी असूनही हंगामी विरोधक म्हणून आपल्याला तो लाभतो आहे, आपल्याला तो लाभतो आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हंगामी विरोधक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.